आळीवामध्ये भरपूर प्रमाणात आयर्न आणि फोलिक ॲसिड आहे, त्यामुळे रक्ताची कमतरता असेल तर नियमित सेवन केल्यास फायदा होतो. रक्तशुद्धीकरण होऊन त्वचेचं आरोग्य सुधारतं, केसांचं आरोग्य सुधारतं, स्तनदा मातेला भरपूर दूध येण्यासाठी फायदेशीर, बाळाचं आरोग्य सुधारतं, अनियमित मासिक पाळीत गुणकारी, सर्दी, खोकला, घसा खवखवण्यासारख्या श्वसन विकारांमध्ये गुणकारी, मधुमेहींची रक्तातली साखर नियंत्रणात राहते, अँटी कॅन्सर प्रॉपर्टीज आहेत, बी पी कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहतं, पोटांच्या विकारांवर गुणकारी, बद्धकोष्ठता अपचन दूर होतं, लहान मुलांसाठी बुद्धिवर्धक आणि पौष्टिक आहे. लाडू व खीर तर आपण नेहमीच करतो, पण ते करायला वेळ नसेल तर मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तशा पद्धतीने नियमित सेवन केल्यास तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. जरूर आळीवाचा तुमच्या आहारामध्ये समावेश करा आणि अशाच छान छान व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.